नमबुद्धाय, जय भीम. साथियो, मी आता आहे परभणीमध्ये आणि परभणीमध्ये माझ्यासोबत तुम्हाला माहिती आहे, ह्या मागच्या काही दिवसांपासून जे महाराष्ट्राचं वातावरण ढवळून निघालेलं आहे, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची विटंबना झाली म्हणून आपल्या आंबेडकरी समाजाचा बांधव जो somnath suryawanshi आहे, ज्याची हत्या, कॉन्स्टिट्युशनल हत्या झाली, त्याच्यासाठी आपले अनेक लोक त्याला न्याय मिळावा यासाठी रस्त्यावरची लढाई असतील, कायदेशीर लढाई असेल, ती लढाई लढतायत. परंतु त्या लढाईमध्ये सगळ्यात महत्त्वाचा वाटा म्हणजे त्याचं कुटुंबीय, अर्थात त्याची आई, त्याचे दोन बंधू जे लढतायत. समोर पैशाची आमिष असताना, समोर राजकीय आमिष असताना सुद्धा ते त्या आमिषांना बळी पडले नाहीत आणि ते लढतायत. ते कालही लढत होते, ते आजही लढतायत. दुसरी लढाई म्हणजे somnath suryawanshi बरोबर जे माझे बांधव त्या जेलमध्ये त्याच्याबरोबर मार खात होते, त्यांनी त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा अपमान झाला म्हणून संविधानिक मार्गाने आंदोलन करत असताना देखील, कोणतंही नुकसान न करता देखील त्यांना अरेस्ट झाली होती. कोणतीही परवानगी नसताना त्यांना बेमुलतपणे मारलं गेलं होतं, त्यांना अनेक पद्धतीने टॉर्चर केलं गेलं, त्यांचं मानसिक खच्चीकरण केलं गेलं, तरी देखील ती मुलं आज लढतायत. त्यांच्या भविष्याचं काय? somnath सूर्यवंशीच्या न्यायाचं काय? आता काही दिवसांपूर्वी गेल्या 20-25 दिवसापासून मुंबई महाराष्ट्रामधील, नाशिकमधील, औरंगाबादमधील, ठाण्यामधील अनेक लोक somnath suryawanshi असतील, वाकोडे बाबा असतील, यांना न्याय देण्यासाठी लॉंग मार्चच्या माध्यमातून चालत येत होते. परंतु काही कारणास्तव तो लॉंग मार्च थांबला. परंतु मी असं म्हणेल की आईची काल परवाची स्टेटमेंट आपण पाहिली की काही झालं तरी जो कोणी हरामखोर धस आहे, जो म्हटला की आम्ही पोलिसांना माफ करा, त्यांना सोडून द्या, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे बच्चे हे सोडून देणाऱ्यातले नाही आहेत. आम्ही शांत लोक आहोत, आम्ही आमच्या पद्धतीने आम्ही जगत असतो. परंतु जर कोणी आम्ही वाघाचे बच्चे आहोत, आमच्या शेपटीवर जर पाय कोणी दिला तर आम्ही त्याला सोडत नाही. दया, क्षमा, शांती आम्ही बुद्धांची जरी मानत असतो, करुणा मानत असतो, परंतु आम्हाला बाबासाहेबांनी हातामध्ये पेन जरी दिला असला तरी आम्ही भीमा कोरेगावला लढणारी लोक आहोत. आम्ही क्रांतीचं उत्तर क्रांतीनेच देतो, शांतीने देणारी लोक तुम्ही. ही शांती तुम्ही आदरणीय देशमुख साहेबांसाठी वापरावे. आमची प्रामाणिक मानसिकता आहे की देशमुखांना सुद्धा न्याय मिळावा, परंतु ही शांती, ही दया त्यांनी देशमुख प्रकरणामध्ये लावावी. त्यांनी कराडला जे अरेस्ट केलेलं आहे त्यांनी त्याला सोडून द्यावं, त्याला माफ करावं. परंतु ज्या ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी, ज्या ज्या पोलीस कर्मचाऱ्यांनी आमच्या मुलांना बेमुलतपणे मारलेला आहे, बेदम मारलेला आहे, ज्याच्यामध्ये somnath suryawanshi मारला गेलेला आहे, त्याला आम्ही सहज सोडणार नाही. ही आई आहे, आज त्यांच्या घरात कोणी कमवतं नाहीये तरी देखील ती बाई लढते. ही भाव आहे, त्यांना माहिती आहे त्यांच्या जीवाचं उद्या काही कमी जास्त होऊ शकतात, परंतु ती लोक लढतायत. हा लॉंग मार्च जरी थांबला असेल, ही लढाई थांबलेली नाहीये. लवकरच ही लोक त्यांच्या ताकदीवर, ही सगळी मुलं स्वतःच्या हिमतीवर त्या मोर्चाचं नेतृत्व करून त्या मुंबईपर्यंत पोहोचत आहेत. आपण सगळे त्या मोर्चाचे फक्त कार्यकर्ते असू, साथी असू, आपण त्यांना फक्त साथ देणार आहोत.
मला विश्वास आहे, समाजातील काही लोक जरी विकले जातील तरी हे न विकणारी लोक आहेत, ही विकणार नाही आहेत. आम्ही त्यांच्या सोबतीला खांद्याला खांदा लावून लढणार आहोत. माझी तमाम ठाणा, मुंबई, नाशिक, औरंगाबाद आणि संपूर्ण महाराष्ट्रातील स्वाभिमानी आंबेडकरी जनतेला विनंती आहे की त्यांनी या मोर्चाची जोरदार तयारी करूया. आपण सरकारला झुकायला मजबूर करूया. तो पेशवा devendra fadanvis ज्याने खोटं रिपोर्टिंग विधानसभेमध्ये केलं, तो नाही नाक घासत आपल्या जनतेसमोर आला तर आंबेडकरी समाज शांत बसणार नाही. आणि भविष्यात आपल्या लोकांना अरेस्ट करून कोणी यांच्या मागे पुढे नाही, त्यांना कसंही मारलं तरी चालतं, त्यांना कसंही टॉर्चर केलं तरी चालतं, असं करताना 100 वेळा विचार करतील. कारण आपण लढाया दोन्ही बाजूने लढणार आहोत. आपण न्यायाच्या बाजूने वकिलांमार्फत कोर्टात लढणारच आहोत, त्यांना कोर्टात त्यांची जागा दाखवणार आहोत. परंतु आपली जबाबदारी आहे सामान्य नागरिक म्हणून, आंबेडकरी समाज म्हणून रस्त्यावरची लढाई चालू ठेवणं आपली जबाबदारी आहे आणि ती लढाई चालूच आहे, ती कुठेही थांबणार नाही. आईच्या श्वासात श्वास आहे तोपर्यंत सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळवण्याची लढाई कुठेही थांबणार नाही. लवकरच ही लढाई मुंबईच्या दिशेने येईल. मुंबईच्या दिशेने यासाठी म्हणते, मुंबईमध्ये विधानसभा, विधानभवन आहे, मंत्रालय आहे, तिथेच हे सगळे गेंड्याची कातडी पांघरलेले नेते आहेत. तिथे आमचा आवाज उचलणारं कोणी नाही. ज्याच्या ज्याच्या रक्तामध्ये ज्याला ज्याला असं वाटतं की सोमनाथ सूर्यवंशीला मारलं हे चुकीचं मारलं.
हे सर्वांना माझे जय भीम. आणि वंचितचे माझे भाऊबंद, भीम सैनिक माझे भाऊबंद, माझ्या बहिणी, सर्वांना माझा जय भीम. आणि हे लॉंग मार्च 17 तारखेचंच आहे. माझं तब्येत ठीक नसल्यामुळं आणि हे फक्त तारीख मागं पुढे झालंय आणि ह्याच्याबद्दल काही हे नाही, बदल नाही, कशातच बदल नाही. फक्त हे 17 तारखेचंच लॉंग मार्च आहे, म्हणून हे माझ्या भावाबंदाला आव्हान आहे. आणि सगळेजण ह्या लॉंग मार्चमध्ये हे मुंबईच्या आपल्या मंत्रालयामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हावं.